जय शिवराय. आत्ता आपण माचनूर हा दुर्ग पाहण्यासाठी चाललेलो आहे. हा भुईकोट आहे. आता आपण या संपूर्ण माचनूरची आता सफर करणार आहोत. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा. आपल्याला संपूर्ण इतिहास माचनूरचा सांगण्यात येईल.
दुर्ग माचनूर. दुर्ग माचनूर हा तालुका मंगळवेढा व जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. आज आपण या दुर्ग माचनूर या भुईकोटाची आज आपण सफर करणार आहोत. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा तालुक्यात मंगळवेढ्यापासून साधारणतः 15 किलोमीटर अंतरावर माचनूर हे गाव आहे. या गावातून वाहणाऱ्या भीमा नदीच्या काठी असलेल्या प्रसिद्ध सिद्धेश्वर मंदिरामुळे हे गाव अगदी नावारूपात आले आहे. या सिद्धेश्वर मंदिरापासून जवळच माचनूर दुर्ग आहे. औरंगजेबाच्या सैन्याचा तळ इसवी सन 1694 ते साधारणतः 1701 या काळात येथे होता. स्वतः औरंगजेब त्या काळात तेथे राहत असे. दक्षिणेतील राज्य संपवण्यासाठी आलेला औरंगजेब मराठ्यांच्या अचानक होणाऱ्या हल्ल्यांनी त्रासला होता. मराठ्यांच्या अचानकपणे कोसळणाऱ्या टोळधाडीपासून संरक्षण मिळवण्यासाठी औरंगजेबाने मूळ ब्रह्मगिरी गावाजवळ भीमा नदीच्या काठी इसवी सन 1695च्या सुमारास हा दुर्ग बांधला. या दुर्गात मुघल सैन्याची मोठी छावणी होती. या गावाचे नाव माचनूर पडण्याबाबत एक लोककथा सांगितली जाते. औरंगजेबाने हा भूभाग जिंकल्यावर सिद्धेश्वराचे मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळी सैनिकांवर भुंग्याच्या थव्याने भयानक हल्ला चढविला व हे मंदिर उद्ध्वस्त होण्यापासून वाचले. यामुळे चिडलेल्या औरंगजेबाने शंकराचा अपमान करण्यासाठी त्याला नैवेद्य म्हणून गोमांस पाठवले व पुढे पिंडीपुढे नैवेद्य ठेवल्यावर गोमांसांच्या जागी पांढरी फुले दिसली. मांसाचा नूर पालटला. त्यामुळे या ठिकाणाला मासनूर असे म्हटले जाऊ लागे. पुढे मासनूरचे अपभ्रंशाने माचनूर असे झाले. या प्रकारामुळे खजील झालेल्या औरंगजेबाने सिद्धेश्वर मंदिराला 400 रुपये व 6 रुपये अशी 2 वर्षासने चालू केली.
आजही महाराष्ट्र सरकारकडून मंदिराला 480 रुपये वर्षा. गावाकडून दुर्गाकडे जाताना दुर्गाच्या बुरुज व त्यावरील चर्या आपले लक्ष वेधतात. माचनूर दुर्ग हा साधारणतः 3.5 एकरात पसरलेला असून दुर्गाच्या तटबंदीत आज घडीला 12 बुरुज दिसून येतात. नदीच्या बाजूची दुर्गांची तटबंदी पुरांमुळे पूर्णपणे कोसळलेली असून या तटबंदीतील बुरुज नष्ट झालेले आहेत. उर्वरित तटबंदी 15 ते 20 फूट उंच असून आजही चांगल्या अवस्थेत आहे व संपूर्ण तटबंदीवर आपल्याला फेरी मारता येते. तटबंदीवर चढण्यासाठी 6 ठिकाणी पायऱ्या असून दुर्गाला आपण शिरलेल्या प्रवेशद्वाराशिवाय अजून 2 प्रवेशद्वारे दिसून येतात. प्रवेशद्वाराच्या समोरील बाजूस दुर्गाच्या दुसऱ्या टोकाला एक पडकी मस्जिद असून मशिदीसमोर दगडात बांधलेलं पाण्याचं टाकं आहे. मशिदी शेजारी डाव्या बाजूला तटबंदीला लागून एक कबर दिसते. या कबरी शेजारील भिंतीवर एक पर्शियन शिलालेख दिसतो. कबर साधीच असून ती औरंगजेबाची मुलगी झेब्बुनिसा.
जय शिवराय. आत्ता संपूर्ण माचनूर या दुर्गाची, या भुईकोटाची आपली सफर पूर्ण झालेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या माचनूरची आपल्याला संपूर्ण इतिहास या ठिकाणचा सर्व सांगितलेला आहे. हा इतिहास काय आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणलेला आहे. या माचनूरमध्ये औरंगजेब याने जवळपास 7 वर्ष या ठिकाणी राहून दिल्लीचा कारभार पाहिला होता. औरंगजेब ज्यावेळेस इकडे आला होता त्यावेळेस पलीकडे असलेले सिद्धेश्वर मंदिर त्यांनी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला होता. त्यासाठी त्याचे सैनिक त्या ठिकाणी गेले असताना मधमाशांचा अचानक त्यांच्यावर हल्ला झाला, त्यामुळे तो सफर होऊ शकला नाही. त्याचा राग त्यांनी मनात धरून त्यांनी शंकराला नैवेद्य म्हणून गोमांस पाठवलं होतं. ते गोमांस नैवेद्य म्हणून पिंडीवरती ठेवण्यात आलं होतं. त्या ठिकाणी त्या गोमांसाचे पांढरी फुलं झाली.
त्याच्यानंतर हे माचनूर झालं म्हणून याला माचनूर असं नाव पडण्यात आलेलं आहे. असा हा इतिहास मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेला आहे. तर नक्कीच आपण या ठिकाणी आल्यानंतर हा संपूर्ण परिसर अवश्य पाहावा आणि हा माचनूर, हा भुईकोट हा सुद्धा आपण जरूर पाहावा. सिद्धेश्वराचं मंदिर अतिशय प्राचीन असं हेमाडपंथी बांधकाम शैलीचं ते मंदिर आहे, ते सुद्धा जरूर आपण या ठिकाणी आल्यानंतर पहा. आणि या ठिकाणचं आपल्याला इतिहासाच्या जाण्यासाठी अजून अभ्यास करून सुद्धा आपण या ठिकाणी येऊ शकता. ताची ही भटकंती आमची माचनूरची पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही माचनूर पाहून आणि पुढं आम्ही आता बेगमपूरच्या दिशेने जाणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, तर आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि काही सूचना असतील तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा, जेणेकरून मला सुद्धा अजून काही त्याच्यात काही मला वाढवता आलं तर नक्कीच वाढवायचा प्रयत्न करेल. चला तर मित्रांनो, नवीन अशा भटकंतीमध्ये पुन्हा भेटूया आपण. या ठिकाणी तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.